मंडपात बसावं. सर्वजण खाली बसून घ्यावं. धोंडे साहेब आपल्याला मार्गदर्शन. सर्वजण ज्या ज्या ठिकाणी गॅप दिसत आहे त्या त्या ठिकाणी सर्वांनी बसून जा. हात जोडून विनंती आहे, कोणीही उभं राहू नका, सर्वजण शांततेने बसा. सुद्धा आपली जागा घेऊन विराजमान व्हावं, बसून घ्यावं. माझ्या उजव्या हातावर जे लोक उभे आहेत त्यांनाही विनंती आहे, खाली बसून जावं. धोंडे साहेब आपल्या या ठिकाणी आलेला आहे, आपलं उत्साह द्विगुणित झालेला आहे. 2 दिवसापासून आपण या ठिकाणी वाट पाहत होतो साहेबांची. आपला भक्कम असा पाठिंबा साहेब आहेत, त्यांचे आज या ठिकाणी आगमन झालेले आहेत. एकच नारा, एकच नारा, भीक नको, भीक नको, भीक नको. अरे आले, आम्ही दिली गुणवत्ता, अरे आम्ही दिली गुणवत्ता. एकच नारा. धोंडे साहेब तुम आगे बढ़ो, अरे धोंडे साहेब तुम आगे बढ़ो. सर्वांनी पुन्हा साहेबांचं एकदा टाळ्याच्या गजरात जोरदार स्वागत करूया.
प्राध्यापक मनोज धोंडे साहेब तुम्ही आगे बढ़ो, प्राध्यापक मनोज धोंडे साहेब तुम आगे बढ़ो. भारत माता की, भारत माता की. महात्मा बसवेश्वरांचा, महात्मा बसवेश्वरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय शिवा, जय शिवा. सर्व सहकाऱ्यांना आपण गेल्या 25 वर्षापासून म्हणतोय कायम करा, कायम करा, परंतु अरे एकच नारा, अरे एकच नारा, कायम करा, कायम करा. आम्ही दिली गुणवत्ता, आम्ही दिली गुणवत्ता. एकच नारा, एकच नारा, एकच नारा. अरे आम्ही दिली गुणवत्ता, आम्ही दिली गुणवत्ता. अरे एकच नारा. या अधिवेशनात कायमची घोषणा, या अधिवेशनात कायमची घोषणा.
आम्ही दिली गुणवत्ता, आम्ही दिली गुणवत्ता. सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे, आपण गेल्या 25 वर्षापासून ओरडतोय, कायम करा, कायम करा, कायम करा. मात्र ते कशा पद्धतीने, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या तत्वानुसार, सर्वोच्च न्यायालयांच्या कोणत्या निर्णयानुसार, निकषानुसार याची अभ्यासपूर्ण मांडणी शासन दरबारी आणि जी अभ्यास समिती गठीत केली त्या अभ्यास समितीच्या तीनही बैठकांमध्ये आपली बाजू आपल्यापेक्षा प्रकर्षाने आणि जोरदार मांडणारे आपले मार्गदर्शक तथा प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर यांनी तीनही अभ्यास बैठकांमध्ये आपल्यापेक्षा जीवाच्या आकांताने आपली बाजू लावून धरलेली. मी आपण फक्त इथून मागे म्हणत होतो कायम करा, परंतु भारतीय राज्य घटनेचं पॅरिटी आणि इक्विटी हे कलम आपल्यासाठी कसं फायद्याचं आहे हे प्रत्येक अभ्यास समितीमध्ये नियम निकष आणि उदाहरणांसह दाखवून देऊन शासनाला आपल्याला कायम करण्यास भाग पाडणारे आणि वेळोवेळी आपल्या बाजूने निर्णय घेण्यास भाग पाडणारे प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर, मी आपणास विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावे. आणि
सर्वप्रथम साहेबांचे मी खूप खूप मनापासून आभार मानते की क्षण आहे किंवा आपली जी इथपर्यंतची मजल आहे, सगळं इथपर्यंत येण्याचं श्रेय ते आदरणीय प्राध्यापक धोंडे साहेबांना जातं, कारण समिती गठीत करणे, बैठका लावणे, त्याचं इतिवृत्त मिळवणे, इतकंच नव्हे, तर अहवाल शासन दरबारात जाण्यासाठी सुद्धा सिंहाचा वाटा असणारे आपले प्राध्यापक धोंडे साहेब आहेत.
बसा, खाली बसा. बाजूला, बाजूला बोला. बाजूला घ्या इकडं. पाठीमागे या, पाठीमागे. पाठीमागे या, पाठीमागे. खाली बसा, खाली बसा.
माहोल आहे तो एकूणच बघता त्यांच्या आगमनानंतर आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर असं होतं की जणू काही आपले पालकच आपल्या भेटीला आलेले आहेत. हा एवढा मोठा आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता की लहान मुलांना काहीतरी मागणी करावी आपल्या आई वडिलांच्याकडे आणि ते अशक्य असली तरी ती मी तुम्हाला मिळूनच देईल अशी जी आई वडिलांची भूमिका असते तीच प्राध्यापक धोंडे सरांची आपल्याबद्दलची भूमिका असणार आहे. आणि निश्चितपणाने याला न्याय मिळवून देण्यासाठी ते स्वतः प्रयत्नशील आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांना लवकरच यश सुद्धा मिळणार आहे, कारण एकदा त्यांनी ठरवलं की ते पूर्ण होईपर्यंत ते थांबत नाही.
सर, सर.
असा आमचा माझा तरी आतापर्यंतचा अनुभव आहे की कधी साहेबांना फोन केला, किती बिझी असले, आताही ते निवडणुकीच्या कामामध्ये व्यस्त असताना सुद्धा जेव्हा मार्गदर्शनाची गरज लागली तेव्हा तेव्हा साहेबांनी केव्हाही आपण फोन करा, त्यांनी त्याचं उत्तर द्यावं, शंकेचं समाधान करावं आणि पुन्हा एकदा नवीन उमेद मनामध्ये जागृत करायची, असे हे प्रेरणास्तंभ असलेले आपले आदरणीय धोंडे साहेब आज आपल्याला इथं आंदोलनस्थळी नुसतंच भेट देणार नाहीत, तर ह्या आंदोलनाची जी फलश्रुतीची आपण वाट पाहत आहोत तिथपर्यंत नेण्यासाठीचा सुद्धा हा एक सोपान आहे, एक मार्ग आहे.
कांबळे सर, त्यांना खाली बसवा. बसून करता येते.
म्हणून आज आपण सगळेजण त्यांच्याकडे आशेने पाहत आहोत. म्हणून एकदा पुन्हा एकदा त्यांच्या समोर आपण म्हणूया, एकच नारा, एकच नारा, एकच नारा. कोण म्हणतंय देत नाही? अरे, कोण म्हणतंय देत नाही? एकच नारा, एकच नारा. आजच्या विधिमंडळात घोषणा, आजच्या विधिमंडळात कायमची घोषणा. एकच नारा, एकच नारा. साहेब, आपण येणार हे फक्त ऐकून सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एवढं म्हणजे ऊन असून सुद्धा सगळेजण आपल्याला ऐकण्यासाठी बसलेले आहेत. आपण पाहत असाल तर छोट्या बाळाला घेऊन सुद्धा महिला उभ्या आहेत. तिकडे चित्र पाहिलं असेल तर अन्न पाणी त्या केलेल्या आमच्या भगिनी आहेत. समोर एवढं कडाक्याचं ऊन आहे आणि रात्रीची एवढी कडाक्याची थंडी असून सुद्धा कोणीही मैदान सोडायला तयार नाही. आज आपल्या समोर पुन्हा एकदा आपल्याला मी विनंती करेल की ह्या मैदानातून जाण्यापूर्वी आमची जी ध्येय आहे किंवा जी आकांक्षा अपेक्षा घेऊन आम्ही इथे बसलेलो आहोत ती नक्कीच आपण आपल्या माध्यमातून पूर्ण होईल हा विश्वास आहे. त्याच विश्वासाने आपल्याला विनंती करते की मला आपण संबोधित करावं.
आदरणीय या ठिकाणी पक्षप्रमुख या ठिकाणी अभयला कळलं.
या ठिकाणी आपल्या समग्र शिक्षा संघर्ष समितीच्या आंदोलनाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आदरणीय प्राध्यापक मनोहर धोंडे सर, सेवा जनशक्ती पक्षाचे पक्षप्रमुख तथा सेवा संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी भेट द्यायला आलेले आहेत. आपण संघर्ष समितीच्या माध्यमातून सर्वांचं या ठिकाणी आपण स्वागत करू, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू. या ठिकाणी दुसरे आमचे सेवा संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विदर्भाची धडकन आदरणीय कन्नावर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही आमच्या संघटनेच्या वतीने स्वागत करतो. यानंतर सेवा जनशक्ती पक्षाचे राज्य प्रवक्ते आदरणीय विठ्ठलराव ताकबेडे सर यांनी सुद्धा या आपल्या आंदोलनाला भेट दिली, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. यानंतर संजय घोटाळे सर, राज्य सरचिटणीस शिवा कर्मचारी संघटना यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि या ठिकाणी विठ्ठलराव ताकबेडे सर राज्य प्रवक्ते यांना विनंती करतो, सर आपण आम्हाला करा.
व्हिडिओ बसून केलं तर चांगलं होईल सर. बसून करा, सगळे बसून करायला लागले, तर त्यांनाही बसवा सर. सर बसून बसून करा, खाली बसा, खाली बसा नीट.
जगातील संसदीय लोकशाहीचे जनक क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर
आम्ही बसून करतोय.
यांच्यापासून आजपर्यंत ज्या ज्या महामानवांनी मानवाच्या उत्थानासाठी, प्रगतीसाठी, उन्नतीसाठी ज्यांनी आपलं जीवन खर्ची घातलं, अशा तमाम महामानवांना मी कोटी कोटी वंदन करतो. आज समग्र शिक्षा संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं एकच विषय घेऊन महाराष्ट्रातले 3000 कर्मचारी या ठिकाणी हा संघर्ष करण्यासाठी या नागपूरच्या भूमीवरती उपस्थित आहेत. अशा समग्र शिक्षा संघर्ष समितीचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, आमच्या राज्याध्यक्षा, त्यांचे सर्व.